नमस्कार, Vedh Vikasacha या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आकुर्डी येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आमच्यासोबत जोडले गेले होते.
माननीय खासदार आप्पा बारणे साहेब हे तिसऱ्यांदा खासदार होतील याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाहीये. आज पूर्ण देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली पूर्ण देशभरामध्ये जो विकास काम झालेला आहे, त्याच्यामुळे या वेळेला मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीमध्ये संपूर्ण देशामध्ये वातावरण एक वेगळं वातावरण आहे आणि या वेळेला जनता भरभरून साथ देणार आहे. त्याच्यामुळे या वेळेचा जो आमचा नारा आहे की अबकी बार 400 पार, त्याच्यामुळे अबकी बार 400 पार नक्की होणार आहे. आणि मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी आपल्या मावळचा खासदार श्रीरंग आप्पा बारणेंना खासदार पुन्हा एकदा खासदार बनवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सगळेच कार्यकर्ते एक दिलाने एक मनाने कामाला लागलेले आहेत. आणि या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्र येतात आणि त्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये आज महायुतीचे आमदार आहेत. 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे, 2 आमदार राष्ट्रवादीचे आहेत आणि 1 आमदार शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये, मावळ मतदारसंघामध्ये महायुतीचा टंका राहणार आहे. त्याच्यामुळे विजय हा निश्चित आहे, त्याच्यामुळे ती मात्र शंका नाही.
आपल्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी सांगितलेलं की हा आप्पाचा विजय हा नक्कीच आहे. पूर्ण जरी विजयाच्या उंबरठ्यावर जरी असतील तरी हॅट्रिक मात्र ही आप्पाच करतील असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.